मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फॅमिली वीकला सुरुवात झाली. बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांना भेटण्यासाठी त्यांचे घरचे आप्तेष्ट, नातेवाईक, आई वडील, बायको, मुलं भेटायला येणार आहेत आणि तो टास्क सध्या बिग बॉसच्या घरामध्ये सुरू झाला आहे. नुकताच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये DP दादाचे आई वडील आणि त्यांची बायको आपल्याला घरामध्ये आलेली पाहायला मिळत आहेत. बघा, कलर्स मराठीने हा प्रोमो शेअर करत असताना असं म्हटलं की ज्याला वाटत होतं की माझ्या वडिलांनी माझं कौतुक करावं, ती वेळ आज आलेली आहे. साहजिकच DP दादांसाठीच हे बिग बॉस बोलले असतील असं DP दादाला वाटलं आणि त्यांना अक्षरशः भरून आलं. वडील आले अगदी निरागसपणे हात जोडत आणि DP दादांना अक्षरशः अश्रू अनावर झाले. DP दादा वडिलांच्या पाया DP दादा वडिलांच्या पाया पडले. त्यानंतर दादा वडिलांना आत बेडरूममध्ये घेऊन गेले, त्यांचे पाय दाबले आणि मग वडील इथे सांगताना दिसतात की याच्यापेक्षा सुख ते काय. यानंतर DP दादांची आई, त्यानंतर बायको त्यांची येते आणि अक्षरशः हे तिघं पण एकमेकांना मिठी मारतात आणि आणि आईसाहेब इथे बोलतात की खरंच मला खूप गर्व आहे तुझ्यावरती. आणि हा जो काही मुमेंट आहे ना, तर या तिघांना, चारही जणांना बघून अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येते. मी हा प्रोमो आहे ना दहा ते बारा वेळा बघितला आणि प्रत्येक वेळी माझ्या डोळ्यात पाणी आलं. एवढं सुंदर, एवढं अप्रतिम. त्यात ते उमगाया बाप हे गाणं बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये दिले, जबरदस्त. म्हणजे हा जर व्हिडिओ कोणी मुली, कोणी स्त्रिया बघत असतील ना, तर त्यांच्यासाठी एक सांगणं आहे, आम्ही जे मुलं आहोत ना, तर आम्ही स्वतःहून कोणाला सांगत नाही की माझं कौतुक कर, पण जेव्हा वडील, बाप जेव्हा मुलाचं कौतुक करतात ना, तर त्याच्यासारखी मोठी गोष्ट नसते. तर मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फॅमिली वीक सुरू आहे आणि या अंतर्गत DP दादाचे आई वडील आणि बायको आलेत आणि या सगळ्यांनी खूप इमोशनल केलंय आणि माझ्या डोळ्यात सुद्धा आता पाणी येतंय. तर हे मोमेंट तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.